जेमतेम आता सकाळ झाली आहे. आता ना मी कंपनीची ट्रिप मारून आलो जस्ट, कारण की आमचा ड्रायव्हर गेला 5 दिवसाच्या सुट्टीसाठी आणि सकाळी 5:30 जाऊन 6:30 वाजता वापस यावं लागतं. मी ऑफिसकडे झोपलो, कारण की लवकर उठून लवकर आत जाता येईल. आणि रात्री भरपूर थंडी होती. आज मला जायचं ब्रह्मपुरीला. आज आहे माझी कोर्टात तारीख, नाही तर पकड वारंट सुटणार आहे. तर त्यासाठी मी आता जाणार आहे ब्रह्मपुरीला. लगभग 8:30 वाजता मी निघणार तयारी करून. मध्ये पोचलो आहे आता आणि निवांत झोप आपला इकडे मस्तपैकी मच्छरदाणी लावून एकदम निवांत झोपत असतो. आणि मच्छराचा चारा तर सध्या आम्ही आहोत आणि सध्या इतर वितर सगळं झालेलं आहे. लवकर फ्रेश होऊन तयारी करून जायचं ब्रह्मपुरीसाठी. आता लवकर आंघोळ विंघोळ करून तयार होतो. ब्रश बी झालंच आहे थोडाफार. आणि जेमतेम 2.5-3 तास लागतात बसने जायसाठी. ट्रेननं खूप वेळ लागते, त्यासाठी बसनं जाणार आहे. लगभग तयारी झाली माझी. आता मी जाणार पहिल्यांदा कंपनीत, सरांना सोडणार, कारण की ड्रायव्हर नसल्यामुळे. नंतर लागणार मी अजून ब्रह्मपुरीसाठी. आता लवकरच सोडून 8:30, 8:45 झालेले आहे आणि नंतर मी आता ब्रह्मपुरीसाठी निघणार आहे. म्हणजे एवढी धावपळ सकाळची राहते कामाची. आणि आमचे चंचल सर आता लगभग तयार झाले आहेत ते, आता ते पण आले. त्यांचा पॉवर प्लांट चालू झाला आणि ते कपडे बिपडे विंडो गिंडो घेऊन आले काहीतरी. आणि तयारी लगभग झाली आता, बाकी पण येतील. आणि 7 जण आहे गाडीत, मावते फक्त, जास्त काही मावत नाही. इसका तो ESP बंद ही रहता है, चार्ज ही नहीं करते. लगभग यांना प्लांटमध्ये सोडलं आता आणि नंतर मी एखादी वाजता आता येणार नाही, कारण की मला ब्रह्मपुरीला निघायचं आहे. पॉवर प्लांट चालू झाला आहे नवीन, वर जायचं बघायसाठी. टेस्टिंग चालू आहे नवीन प्लांटची आणि हा अंदरचा प्लांटचा भाग आहे. छान आहे सगळा नवीन नवीन. आणि इकडून धुवा निघत आहे थोडा थोडा. छान प्लांट आहे, मोठा प्लांट आहे, खूप जणांना रोजगार भेटणार आहे आणि लवकरच आपल्या मूल तालुक्यातील सावलीचे सगळे लागणार आहेत.
ब्रह्मपुरीला जाणं कॅन्सल करावं लागलं, थोडं काम आले आणि बघू आता काय होते. तर एक तर झालं भीती पण आहे पकड मारा सुटण्याची, कारण की 3-4 तारखेला मी गेलो नाही आणि आता हा काम तर आजचा बहुत अर्जंट आहे, त्याच्यामुळं हा काम करणे पण जरुरी आहे. बघू आता काय होते. तर अटर्नीला लेटर देऊन हे करावं लागेल सांगून. आणि तुरंत आता जाऊन मी बसणार आहे कॅफेमध्ये, कारण की आज मला पुटअप करायचे आहे सगळे आणि तुरंतमध्ये काम पूर्ण करून आजच झालं सगळं पाहिजे, कारण की 2 दिवस झाले लेट झालं ते सगळं काम. आणि म्हणजे ते बहुत अर्जंटली काम आहे, नंतर मी तुम्हाला सांगणार आहे की ते काम कशाचं होतं. आणि त्यासाठी आता मी तुरंत जाऊन आता पहिल्यांदा कॅफेमध्ये बसणार. राकेश भाऊकडे नाश्ता करण्यासाठी आलो आहे मग, कारण की याच्याकडचा नाश्ता मला खूप आवडतं. आणि आता इकडे टर्निंगवरच आहे, हायवेवाले जात आहेत तिकडे आणि मी गाडी पलटवून आता राकेश भाऊकडे नाश्ता करणार. वडा बी आहे, समोसा बी आहे, दोन पण आहे.
झाला आता लग्न करायचा ना, साफसुथरा ठेवा लागते.
हा डोम्या आंघोळ ना केला ना काही ना, नुसतं बिस्किट खात राहते दिवसभर. आंघोळ केला? हा, कायची सुट्टी आहे आज?
म्हणजे उद्यापासून.
तर बिस्किटच खाता हो का? हा.
रिसर्क्युलेशन है वो भी एक सरफेस कंप्रेसर होता है ये.
ॲक्च्युली आज Turbine पाहायला भेटला. मी खूप दिवसापासून विचार करत होतो का Turbine कुठं आहे, पण आज अंदर येऊन सगळं माहिती घेतली आणि सगळं पॅनल कंट्रोल रूममध्ये पण गेलो होतो. आणि छोटा Turbine आहे पण हा थोडा वेगळा आहे, पण त्याचा म्हणजे सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे. आणि भाऊ पण इकडे लागला आहे आपला, त्या ग्रेटामध्ये होता आता, त्याला पण अनुभव येईल नवीन नवीन. म्हणजे सगळ्यांनी नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे. म्हणजे मी पण हा शिकतो, भलेशाही त्यातला अनुभव जरुरी आहे, म्हणजे माहीत पाहिजे आपल्याला. आणि हा एवढा सगळा मोठा नवीन Turbine 7 मेगावॅटचा हा Turbine आहे आणि तो आज मला इकडे पाहायला भेटला आणि एक चांगला अनुभव आहे माझ्यासाठी.
चल सरांनी मला तो सगळा दाखवला आणि सर मेन आहे उत्तमचे आणि ते सगळं सांभाळतात. आमचे अण्णा पण, अण्णा केरलामधून आहे, फक्त ते भात खात असतात दरवेळी.
Tamil Nadu.
तामिळनाडूचे आहे. बाकी प्रयागराज आहे, पण आमचं प्रयागराज जाणं काही झालं नाही. आणि अजून बहुत काही शिकता येईल यांच्याकडून, शिकण्याचा अनुभव म्हणजे गाडीच्या ह्याच्यातून माध्यमातून भेटला. आणि सगळे चांगले लोक आहेत, बाहेर राज्यातले असले तरी. अण्णा फक्त भात खाते, आम्ही कोणी पार्टी फेटी केलं तर बस, बाकी काही नाही. आणि सगळं सगळं प्रेमानं बिमानं पार्टीत आम्ही बसतो आणि एक चांगला अनुभव यांच्यासोबत आहे. प्रयागराज को जाने का था पर हम कैंसिल हो गया, अभी होने के बाद जाने वाले हैं प्रयागराज. लगभग त्यांना सोडलं, आता जेवासाठी घरी आलो. आज आमच्या घरी मसाला भात बनलेला आहे आणि आता जेवण अजून सोडा सोडायला जायचं आहे. आता काही वेळानंतर मी आता वरती पाहिल्यावर जाणार आहे, तिकडं पण बघायचं होतं थोडं. बाकी तर आज बघून झालं. आता आहे अजून खूप चान्स आहे बघण्याचा, नवीन नवीन कंपनी असेल, जेवढा अनुभव घेता येईल लाईफमध्ये तेवढा घेण्याचा मजा वेगळाच असतो. आमच्या घरी आज मसाला भात आहे, कढी आणि मसाला भात. हे टंकी भरली कोणाची तरी. लगभग आता मसाला भातचा प्लेट तयार केली, घरीच आहे आणि आता त्याचा आस्वाद घेऊ आपण पण एकासाठी मसाला भात. का दिला आमचा बाला बदमाश. फोडतीस तू चाबी? अजिबात अभ्यास नाही करत हा, शाळेत बी नाही जात बरोबर. कुठं चालली? हा डोम्या इकडे बसला आमचा, झोपत नाही काही नाही, नुसतं खेळत राहते दिवसभर. कोणत्या गावाला चालली खुशी?
मी गावाला चाललो.
अ
मी चाललो. भेटले पिंटू दादाची.
मारा मार.
बोल्या जाते एक पॉइंट घेऊन येते. 15-20 घेऊन यावं शक्य.
कुठचे हे लहानचे?
पाठी हलव. पाय आणते एवढ्यांदा आणते पाहिजे एवढ्यांदा आणते.
पाच राऊंड वाली, पाच राऊंड. पाणी वाले पाणी वाले कुठे? कोच कुठे गेला? पाणी वाले.
पाय मारला धावत या. इकडे जसा पाय मारता धावत या. समोरच्या असा.
यादर आपले
गोदिया गोदिया. तो लहान.
राहू दे, येऊ चल.
छोट्या मुलाची मस्त एकदम <laughs> कबड्डी चालू आहे तिकडे आणि मोठ्यांची चालू व्हायची आहे, थोड्या वेळानंतर होणार आहे. सगळी थोडी रंगत बनली आहे आता. लहान मुलांची झाल्यानंतर मोठ्यांची काही वेळानंतर होणार आहे. आणि आहे थोडेफार प्रेक्षक आमचे आहेत. जय भीम कराटे मास्तर पण आमचे आले, कोच आलेले आहेत. <laughs> आता सगळे एवढं एवढं जेवण खावण करून येत आहे आणि आम्ही पण जेवण करून येऊ मस्तपैकी एकदम निवांतपैकी इकडे बसता येईल आपण. आणि त्याचा
दादा, big fan, big fan, big fan.
Okay okay, thank you. हे आमचे माझे फ्रेंड आहे आणि मुलचे आहे.
दा ब्लॉग कडा मग. हाय, मी नागभीडला, मी नागभीडला.
मुलचे कुठल्या वार्डातले? नागभीडचा आहे तू?
विहीरगाव.
वीरगाव इकडे.
हो, बुद्ध विहाराच्या जवळ.
ओके, हे आपले मुलचे आपले फ्रेंड आहे लहान लहानचे.
सो तुम्ही पण लाईक फॉलो करा, सबस्क्राईब करा तुम्ही पण.
आणि हा, ओके, thank you. छोटे छोटे आपले मित्र भेटले आज, जिने हे लावलेलं आहे चिवडा बिवडा मस्त आहे, त्याचा पण आस्वाद घ्या संध्याकाळी.